नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सावली आणि सारंग चक्क आता मेहेंदळे कुटुंबाला सोडून दुसरीकडे राहायला जाणार आहेत. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की सावलीचा सगळेजण तिरस्कार करत असतात, पण सावली सगळ्यांची तरी देखील काळजी करत असते आणि सगळ्यांसोबत प्रेमानेच वागत असते. हे ऐश्वर्या तर सावलीला या घराच्या बाहेर काढायच्या पाठीमागं लागलेले असते, कारण की तिला माहीत असतं की सावली जर या घरामध्ये राहिली तर आपलं कधी देखील वर्चस्व चालणार नाही, कारण की सावली या घरातील मोठी जाऊ आहे, म्हणजे मोठी सून आहे. त्याच्यामुळे आता सगळेजण सावलीचा लाड करतील. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी सावलीला या घरातून बाहेर मला काढलंच पाहिजे. त्यासाठी सगळेजण सावलीवरती खूप जळत असतात. तर इकडे सारंग मात्र सावलीवरती बेमाड प्रेम करत असतो, कारण की सारंगला माहीत असतं की सावलीची किंमत आणि सावलीने आत्तापर्यंत आपल्याला किती जीव लावलेला आहे आणि आपल्याला किती मदत देखील केलेली आहे. त्याच्यामुळे सारंग हा स्वतःचा नवरा असल्याचा हक्क सगळा काही सावलीवरती गाजवत असतो आणि तिला वाटेल तिथे मदत देखील करत असतो. परंतु ही तारा मात्र तिचे खरे रंग दाखवायला सुरुवात करत असते, कारण की तारा विसरून गेलेली असते की आज जे काही ते आहे ना ते सगळं काही सावलीच्या जीवावरती आहे. कारण की ना ताराचा आवाज चांगला असतो ना ताराला गायन येत असतं, सगळं काही तिचा पर्दाफाश आता लवकरच होणार आहे. तरी देखील मात्र ही तारा आता सावलीवरतीच वरतीच उलट जे काही करता येईल ते करत असते, कारण की तारा ही सावलीलाच उलट धमकवत असते आणि म्हणत असते की तू इथली नोकर आहे आणि नोकरासारखीच राहा आणि माझी सगळी कामं करत देखील जा. तर त्यावेळेस मात्र आता सोहमसमोर ताराचा खरा चेहरा देखील येणार आहे की सोहमला समजतं देखील की ताराला गाता येत नाही आणि आत्तापर्यंत हा सगळा फ्रॉड चाललेला आहे. त्यावेळेस मात्र सोहमच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तारा सांगत असते की माझा आवाज आता खराब झालेला आहे, त्याच्यामुळे मी आता गाऊ शकत नाही नीट व्यवस्थित. पण तिने आत्तापर्यंत जेवढे काही अल्बम आणि शो सगळे काही केलेले असतात ते सगळे सावलीने केलेले असतात, कारण की सावलीचा तो सगळा आवाज असतो हे तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल. तर हिचा देखील लवकरच पर्दाफाश होणार आहे. तर मित्रांनो, मेहेंदळे कुटुंबामध्ये सावलीला कोणी देखील नीट वागणूक देत नसतं, त्याच्यामुळे आता सारंग ठरवतो की आपण यांच्यासोबत राहायचं नाही. त्यावेळेस मात्र सावली म्हणते की आपलं एकत्र कुटुंब आहे आणि माझ्यामुळे तुम्ही असं घर सोडून जाणं चुकीचं नाही वाटत. तर सारंग म्हणतो की ज्या घरामध्ये माझ्या बायकोला इज्जत नाही त्या घरामध्ये मला राहायचंच नाही, त्याच्यामुळे आपण दुसरीकडे जाऊ आणि नव्याने सुरुवात करूया. तर त्यावेळेस मात्र सावली मात्र सारंगला अडवते आणि म्हणते की आपण हे घर सोडून नको जायला, कारण की तिलोत्तमा मॅडम सगळेजण इथंच आहेत, तर आपण इथेच राहून सगळ्यांसोबत सगळ्यांची सेवा देखील करू. त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की माझ्या बायकोला जर सगळेजण बोलत असतील तर मला ह्या घरामध्ये राहायचंच नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सारंग हा सावलीला घेऊन ते घर सोडून गेला पाहिजे का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, एक कमेंट तुम्ही नक्की करा, तुम्ही कमेंट करत नाहीत. धन्यवाद.